Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आज आहे शनिवार आणि माझी आंघोळ वगैरे झाली आहे. मी जॅकेट घातलेलं आहे आणि हे तुम्हाला आता रोजच दिसणार आहे, कारण की इथलं जे वातावरण आहे ते बऱ्यापैकी थंड आहे आणि नॉर्मली इतरांना जेव्हा थंडी वाजत नसते तेव्हाही मला थंडी वाजत असते, असं माझा प्रॉब्लेम आहे. तेव्हा इथलं वातावरण तर एवढं थंड आहे, छान आहे, आपल्या नाशिकचं क्लायमेट छान आहे, परंतु मला थंडी बिलकुल सहन होत नाही आणि स्किनसुद्धा अशी सगळी अशी ओढायला लागली. त्याच्यामुळे स्किन रेमेडी पण म्हणजे रात्री झोपताना किंवा आंघोळ केल्यानंतर थोडंसं ऑइलिंग वगैरे करावं लागत जाईल इथून पुढे. तर मी आंघोळ झाल्या झाल्या असं म्हणजे जॅकेट घालून घेतलं आणि देवपूजा करायची मला आज. आता बघा इथे मला येऊन एक महिना होऊन गेला ऑलमोस्ट आणि आई, दोन तीन बहिणी, बहिणीची मुलं वगैरे येऊन गेले, पण माझा छोटा भाऊ सागर तो अजून आला नाही. तर आज तो, त्याला मी त्या दिवशी सिन्नरला गेली तर त्याला बोलली, काय रे म्हटलं, मला येऊन महिना होऊन गेला तरी तू आला नाही. तर तो बोलला, अगं तू आल्यापासून माझं नाशिककडे येणंच झालं नाही. तर आज मग तो कामानिमित्त, त्याच्या काहीतरी कामानिमित्त येणार आहे नाशिकला, तर त्याला म्हटलं ये मग इकडं, तर तो येईल, कधी येईल काय येईल माहीत नाही, पण एक बहिणीचं मन नाही का, मला असा आनंद झाला की आपला भाऊ येणार आहे बुवा आज असं. तर चला आता मी देवपूजा वगैरे करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. इथे मी केलेली आहे छान अशी भरलेल्या कारल्यांची भाजी आणि इथे आहे मुगाच्या डाळीचं वरण. आम्ही घट्टच वरण खातो. आता हे गरम गरम असं दिसतंय, आता कसं थंड वातावरणामध्ये वरण जरा वेळात अजून घट्ट होऊन जाईल. तर इथे मुगाच्या डाळीचं वरण केलं आहे आणि राईसचे डबे मी कुकरमध्येच ठेवले, कारण म्हटलं गरम राहतील जरा. तर पावणे दोन वाजले ॲक्च्युली, कोणीच जेवायला आलेलं नाही. घरामध्ये काम चालू आहे, तर हीटर जे पण आहे ते लावण्याचं, कारण एकाच बाथरूममध्ये चालू आहे, दुसऱ्या बाथरूमचा काहीतरी इश्यू आहे. तर प्रतीकच्याच बाथरूममध्ये आम्ही आंघोळी वगैरे करतो, कारण आमच्या बाथरूमचं ते हीटर पाईपलाईनचा थोडा प्लाम प्रॉब्लेम आहे. तर प्लंबर आलेले आहे. आता साडेचार वाजत आले, प्रशांतजी अजूनही लंचला आलेले नाही आहे. प्रतीकची तब्येत आज आपल्या जरा नरम गरम आहे, त्याला ताप आला, सर्दी आणि झोपला आहे तो. आणि आता माझी बहीण येत आहे, जी माझी बहीण पनवेलला असते, ती आणि तिचे मिस्टर येत आहे. चला या घरात आल्यापासून हे तर खूप छान झालं, एका मागे एक पटापट पटापट सगळे नातेवाईक येतात मला भेटायला, मला ह्या गोष्टीचा खूप आनंद होतो. तर आता ती आणि तिचे मिस्टर येणार आहे जरा जरा वेळामध्ये, कामानिमित्त आले ते सिन्नरला, तिचे काहीतरी काम आहे. तर ते ट्रेनने आले, इथे नाशिक रोड स्टेशनला उतरले, स्टेशनपासून मी जवळ राहते. तर आता येता इथे जरा वेळात. आले आले ते आले. कोणी पण येणार असलं का मी खूप एक्सायटेड असते. या या, welcome welcome. रांगोळी रांगोळी अडकला असतं प्लायवूड प्लायवूड असं.
सागरशी झाला कॉन्टॅक्ट?
कोणाशी?
सागर
तो फोनच नाही उचलू राहिला.
नाही केव्हा केलं?
तू येऊन बोलले तेव्हा केला आणि त्याच्यानंतर परत एकदा केला. मीटिंग मीटिंग
फायनली आम्ही आलो. तुमच्या
तो आजारी झालाय आज बहुतेक.
हा चेहरा उतरलेला आहे. काय झालं?
बघू.
कमी आहे जरा, हा घेऊन घे.
ते ना साईटवर गेले कोणत्या तरी इथल्या छोट्या मोठ्या, म्हणजे काम चालू आहे त्यांचं. अजून लंचलाही आले नाही. आता जरा वेळापूर्वी बोलले निघालो असं.
काय म्हणताय का?
हो.
काय तब्येत बरोबर नाही काय?
हा, ताप आलाय.
अरे,
तुमचा घसा खराब आहे? तुमचा आवाज.
आवाज बसलाय?
हम्म.
नाही ना, नाही, असं वाटायला लागलं मला पण.
नाही. हम्म.
कोणाचा?
काकांचा
माझा कुठं आवाज बसलाय?
नाही नाही, मला तर नाही वाटलं.
वाटतोय थोडासा. मला सर्दी आणि ताप झालाय.
पाणी नाही.
झोपलो होतो मी, आता उठलो.
अगं त्यांनी बंद केलं वाटतं. इकडे ते काम चालू आहे तिकडच्या बाथरूम मध्ये हिटर लावताय ना.
कधी निघाले होते?
मी बारा तीस का साडेबाराला आली ट्रेन.
बारा साडेबारा डाऊनच्या ट्रेन.
अच्छा.
वाढू जेवायला
मला उपवास आहे, त्यांना वाट.
कशाचा?
चतुर्थी.
हा का?
संकष्टी ना आज.
मग सांगायचं ना ग मला, मी काहीतरी
नाही नाही, काय नाही, मला भूक नाही काय.
तसं आहे हो, लाडू आहे राजगिऱ्याचे, मुंग्याने लाडू खाऊ शकते. तुला पण वाढू का रे? हा पण नाश्ता केला तसं झोपलेला आहे हा सुद्धा.
नाश्ता केलाय ना पण.
हो, कडून दादूकडून.
तर काय फरक पडणार आहे मला? मी त्यांना घेऊन जाणार, ते तेवढंच राहणार.
हा
माझा वेळ गेल्यापेक्षा त्यांचा वेळ जाणार, माझा जाणार.
हा हा, चालेल चालेल.
ही ढकलती नाही मेडिसिन काय अँटीबायोटिक घेतोय का काही?
नाही, ठेवला नाही प्लेस.
हे तुमचं अंतापूरचं आहे का लोणचं?
हो म्हणा ना,
आमचं पण पिशोरकरांचं, म्हणजे करंजखेड.
माझ्या सासूबाईंचं
थोडी बसते.
नाही, बसा बसा.
बस का बघ का अजून
हम्म, ते तेल टाक ना बाई जरा.
तेल नाही की याच्यात? मी पण तेच
ते दुसरं
हे काय
बघत होते.
भांड
एवढं दिसतंय मला साईडनी.
ओतू का मग
खाली गेलंय.
उशीर केला तुम्ही जेवायला.
बस.
थोडी साईड परिस्थिती
तेलावाली देऊ का तुम्हाला? पाहिजे का लोणचं कोणाला?
ते लाल पिवळे कसे रंगाचे पापड असतात ते का जरा.
तुमच्याकडे आहे का लाल का?
ते घेऊन आले तर म्हणून म्हणून फुकट ते डायलॉग मारताय का असं
कशाने आले?
विमानाने.
मग तुम्ही ईस्टला उतरले का वेस्टला? ईस्टला जर उतरले तर पायी पायी येऊ शकता ना.
हा, आता आमच्या ते लक्षात आलं, वेस्टला उतरलो पुढच्या वर्षी, मग वेस्टला उतरलो मग लक्षात आलं की इकडे उतरून ते एकदम जवळ आहे अगदी, त्या ब्रिजवरनं क्रॉस करून.
हॅलो, लवकर आहे.
हो,
पाचच मिनिटाचं आहे.
ते तेच इलेक्ट्रिकल
चालत बाहेर पडायचंच नाही.
तुम्ही इकडं नाही उतरले का मग?
वाल्यांनी पोल लावले का?
इकडं ना स्टेशनकडे?
चालू आहे का
स्टेशनच्या ह्या बाजूला नाही उतरायचं, ह्या ब्रिजून इकडे यायचंय.
ते डबलवाले पोल लावताय ना?
हा का? मला नाही माहिती.
जवळ आहे एकदम.
तू पण इथेच बैस आता.
क्रेन आली का त्यांनी? काम चालू आहे म्हणे, क्रेन आलेली.
इकडचा पण पोल झाला, इकडचा पोल झाला. फोन आला तुम्हाला?
मी इथे भेटता ना, इथे केलं का तुम्ही?
अगं बैस ना इथं खुर्ची घेऊन. काय आता
इथे बसते की.
बैस ना.
चमचा ठेवलाय का मी त्यात?
हम्म. तू जेवली का?
आत्ताच जेवले ना.
तुम्ही बिंदास पोलीस केस करायची. हे लोक मला नातेवाईकांकडे जाऊ देत नाही, भेटू देत नाही. डायरेक्ट तक्रार नोंदवून दिली.
हो, त्यांना यायचं इच्छा आहे. अशी करता पप्पा. त्यांना कोणी त्यांना यायला आवडलं पाहिजे ना, ती काय रोकेल त्यांना.
यांनी मला मेसेजेस केले, मला इथं खूप बंधन आहे म्हणून मी येऊ शकत नाही.
सगळ्यांना माहिती किती खेळवण माणूस आहे, जाऊ दे.
ते तरी दिसता खेळवण, न दिसणारे पण खेळवण असतात.
आमचे चालते मेसेज मॉर्निंग गुड मॉर्निंग.
हा मग प्रतीक छान आहे. तू ते लिक्विड आहे ना म्हणून तू तू खाल्ल्यावर तुला टेस्ट कळेल.
त्यांच्या तोंडाला चव नसेल ना म्हणून ते.
पाय ना कसं. पोळी देऊ का अर्धी?
नाही नाही.
हा
काळा राजगिरा पण असतो का?
ठीक आहे, थांब त्या दुकानवाल्याला विचारून येते मी.
पाणी दे का?
हो हो. कोणत्या दुकानातून आणले होते रे प्रतीक लाडू हे?
छान आहे पण.
ते
बबली मावशी पियू दिदी असताना पिनूच्या
हा तिनून घेतले होते ते.
छान आहे, छान आहे.
पिनूच्या वाढदिवसाच्या दिवशी घेतले होते बघ.
हा हे ते क्वालिटी स्वीट्स, क्वालिटी स्वीटच्या समोर एक दुकान आहे मोठं.
दूध तबेल्याचं आहे का?
काय
हम्म.
दूध तबेल्याचं आहे.
नाही, म्हशीवाला आहे का?
म्हशीचं दूध आलं ते चांगलं आहे का?
हा, चांगलं आहे. टेस्ट वेगळी लागते ना बाबा.
वाला आहे तबेल्याचं असेल.
हा,
मी पिशवीचं दूध कधीच खात नाही, विचारा नका हो. मी घरी घरी दूध खाते, मला नाही आवडत पिशवीचं दूध खायला.
याची टेस्ट कशी आहे?
चांगली आहे.
हम्म, छान.
कळतं ना लगेच खाणार आहे आपण आता म्हशी झाली.
दूधवाला येतो द्यायला, त्यांचं घरचं आहे असं दूधवाल्याचं. घ्या ना. काय रे, अरे चव येईल ना तोंडाला, खा.
पापड खातो का मी?
गाईच आता माझा छोटासा भाऊ येत आहे.
नाही आहे बाई.
इकडं इकडं.
तू का आली तेव्हाच का?
तुला फोन केला ना, पाचच मिनिटं झाले, लगेच तुला फोन केला मी आता.
ते मीटिंग मध्ये तुला नव्हतं बोलवलं का त्यांनी?
कोणच्या
या तुमच्या राष्ट्रवादी हे फोटो दादा
कुठं? नाही नाही, त्या मीटिंगमध्ये नव्हतो मी. नंतर मीटिंग संपल्यावर मग गेलो वरती.
नमस्कार.
काय म्हणताय?
तुम्ही तर बसत तिकडं इकडं काय कधी याल इकडं?
तो मला म्हणतो इकडे कधी आली? कटाळा येत नाही का म्हणतो ते सहा महिने तिकडे जाईल.
ते आत्ता चालले होते ना तिकडे.
तो आताच आला होता तुझ्या
आलं म्हणलं तिकडं.
एका महिना झाला.
संग तिकडं. आलो तिकडे कोण आहे म्हणलं पवार दाजी. इकडे कधी आले म्हणतो.
हा, बरोबर आहे ना.
आता परमनंट आलो, आता नाही जायचं कुठं, म्हणजे नाशिक नाही सोडायचं.
काही दिवसांनी आम्ही पण येऊ.
एक महिना झाला, एक महिना आम्हाला.
हेच भारी आहे नाशिक उलट सगळ्यात बेस्ट.
हम्म.
ते सगळ्याच गोष्टींसाठी भारी.
मग इथं काय म्हणजे सिन्नरला का नाही घेतलं तिकडे? तिकडे राहिलं जवळच्या जवळ टेन्शनच नाही पाहिजे आता.
सासूरवाडी म्हणजे थोडंसं अंतर ठेवायला लागतं.
पोरांनी ऐकलं नाही ना.
काय नाही, तुम्ही इकडं याला घेतलं असतं ना अशोकाला, तिकडे तरी चाललं असतं.
शिवाजीनगरला वगैरे असं.
हा.
ते तर आता म्हणता पुढे मागे सिन्नरलाच
मी तर म्हटलं तिला प्लॉट घेऊन तिथं बांधू, ती नाही म्हणे, माझ्या भावांजवळ नको म्हणे.
मग
माझे भाऊ तुम्हाला काय नाही, माझे भाऊ तुम्हाला त्रास देतील म्हणे.
अहो उलट भावाला आधार द्यायला पाहिजे.
तिला असं कॉन्फिडन्स आहे ना तुमच्याबद्दल.
तुम्ही माझ्या भावांना त्रास द्याल असं म्हणते मी.
हा, उलट तेच म्हणा, तुम्ही उलट वाक्य
हा हे वर
उलट काय बोलू राहिले ते?
बोलताय.
खायला काय बोलायचं एकदम
तुम्ही माझ्या भावांना त्रास द्याल, आम्ही तेवढं ओळखतो.
हा हे म्हणा तुम्ही, हे बरोबर आहे.
हा ना,
हा, तुम्ही आमच्या भावांना त्रास देणार, कळलं का?
आम्ही त्रास देणार आहे.
हा मग म्हणजे ते गॅरेज बसतो.
म्हणे माझ्या भावाला त्रास द्या.
चालू आहे ना. माझा चालू अपडाऊन चालू असतं. साईट पण चालू आहे ना ठाण्याला.
ते चालू ठेव.
जेवणा गेली का?
जेवला का?
नाही.
काय विचारित आमचं.
जेवले नाही?
कर ना मग काहीतरी.
लवकर ये आता.
सकाळचं काहीच नाही खाल्लंय.
हा ना.
तिकडे असेल ना काही ना काहीतरी असेल.
लोणचं दे. तुला.
हम्म.
वोटिंगची डेट आली का?
माझा भाऊ जेवणं वगैरे करून मग आम्ही गप्पा वगैरे मारल्या बऱ्याच आणि आता संध्याकाळ झाली, साडेसात वाजले. आता एक काहीतरी दहा पंधरा मिनिटापूर्वी ते गेले. माझी बहीणही चालली गेली. तिला म्हटलं थांब थांब सकाळी जाऊ आपण, पण ती बोलली तूच सकाळी लवकर ये, जातो म्हणे आम्ही पण. मग ते पण त्यांच्याबरोबर चालले गेले. मी बघेल आता सकाळी जाईल मी पण सिन्नरला. आता ही आली आहे, बाकीच्याही बहिणी आहेच तिथंच, तर उद्या मग मी जाईल सिन्नरला. आणि आज चतुर्थी आहे, तर मी आणि प्रशांतजी आमच्या सोसायटीमध्ये हे बघा गणपती बाप्पांचं दर्शन करण्यासाठी आलो होतो. तुम्ही पण घ्या गणपती बाप्पांचं दर्शन. प्रशांतजी बसले दर्शन करून इथे, मी पण बसते आता. Hello everyone, good morning all. आणि आज आहे संडे. आता जवळजवळ बारा वाजत आले आणि आम्ही आता निघालेलो आहोत सिन्नरला. प्रशांतजी आणि प्रतीक यांना साईटवर कामही आहे आणि आम्हाला माझी लहानी बहीण सुषमा, आरोहीची मम्मी सीमा, तिच्याकडे लंचला बोलवलं आहे, कारण पनवेलची बहीण आली आहे, तिचे मिस्टर आणि ती. सीमाने मला फोन केला, म्हटलं काय खुशीमध्ये ग, नाही म्हणे हे आले या तुम्ही पण. मग हे दोघं जाणारच होते, तर मी पण निघाले त्यांच्याबरोबर. तर ते गाडी आणताय पार्किंगमधून, तर चला. आणि हे बघा इथे सोसायटीमध्ये कोणीतरी मस्तपैकी उन्हामध्ये त्यांचं सोयाबीन वाळत घातलेलं आहे. प्रतीक सर आले आपले. कधी आली स्वरा इथे? अगं इथे कधी आली तू सीमा आत्याच्या घरी? आत्ता आली?
पंधरा मिनिटं झाले ना तुला येऊन इकडे ये.
तुम्हाला ना कॅडबरीची चॉकलेट आणा तिघांना.
हा.
मला नाही का म्हणजे आता?
तुला पण ना मग तिघांना.
अरे तिघांना बोलली आली.
आणि मावशांना मावशांना.
दहा दहा रुपयावाल्या आणा. मावशांना नाही, त्या लहान नाही ना, त्या मटण खाणार आहे ना.
इथे ना पार्टी चाललेली आहे मटणाची. हे बघा, हा पिवळा रसा आहे. इकडे आपल्या हाय करा.
या या आमच्या शेफ आहेत, या स्वयंपाकात अतिशय एक्सपर्ट आहे.
हो.
या कुठेही गेल्या की कुकिंग करता आणि तशाच आम्ही सगळ्याच बहिणी स्वयंपाकात हुशार आहे.
स्पेशली स्पेशली फक्त भाजी.
पण ही गेल्यावर पहिले गॅस सांभाळत असते, कुकिंग करत असते.
भाजीसाठी हा.
हो, तुझ्या हातचं स्पेशल मटण आहे का आज?
येस.
Very good. पोरींनो पाणी भरा, चला. आरू, स्वरा पाणी भरा.
असंच बसताय.
तुम्हाला माहिती आहे का? नाही नाही. स्वरा
पोळी पाहिजे.
दाखव.
नाही अजून भाजी कोण
दाखव. नको पाठवू.
तुमच्या
नाही.
भाजी ठीकठाक.
पोळी दे पोळी.
एक दोन काप एक त्याला अं, हा का?
बाकी नाही कोणी ठेवायचं.
स्वरा, एक काम कर बेटा, फ्रीज मधून ना मला ऍपल दे काढून.
फ्रीजमध्ये ठेवलेत मी.
मग वॉश करून दे आणि तो ठेवून चाकू.
आणि हे बघ, पैसा किती जरी वाटला ना, शेवट माणूस बघून लोक पक्ष बघून मतदान नाही
हॅपी बर्थडे.
हाय कर
देते, पैसा बघून मतदान देते, माणूस बघून लोक
गिरू,
गिरू.
मतदान करतात.
हे पिल्लू, हाय कर.
हे तुला माहिती आहे ना?
इकडं हाय कर.
पैसा आपण किती जरी लावला शेवटी माणूस ज्याला माणसाला ज्याला मतदान द्यायचंय
अगं आत्तू हाय हाय कर.
गिरू हाय.
शेवटी त्यालाच मतदान करायचं.
हाय कर.
<laughs>
तो रुपेश मोठे कसं काय निवडून आला मागच्या वेळेस? तू माहिती सांग.
हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही?
रुपेश मोठे तुमच्या काय झालं मधली.
आणि सगळे एकत्र आले की कसं खूप छान वाटतं. आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. खाणाऱ्यांसाठी मटण होतं आणि न खाणाऱ्यांसाठी शेवभाजी होती. जयदादा, मटणाची भाजी कशी होती बेटा?
हॅलो, एकदम भारी, नाईस.
भारी होती ना?
हो.
आणि आता जेवण झाल्यानंतर इथे आमच्या घरातल्या दोन ज्या कन्या आहेत तुम्हाला दाखवते मी. बघा किती गुणाच्या आहे आमच्या. या बघा, आरू आणि स्वरा. काय करताय बेटा?
आणि भांडे घासतो.
हॅपी हॅपी ना? छान वाटतंय ना? आधीच्या दोन पाट्या घासल्या मी, आता थोडेसेच राहिले. मग त्या म्हणे की आत्या, स्वरा म्हटली, आत्या तुम्ही दोनदा भांडे घासले, आत्ताचे आम्हाला घासू द्या ना. मी खूप तिला नाही नाही म्हटले, पण स्वरा काय ऐकायला तयारच नव्हती. नाही ना आत्या, आम्हाला घासू द्या, आम्हाला घासू द्या. आरूचाही आग्रह चालला होता. माझ्या हातातून पोरींनी भांडे ओढून घेतले. किती गुणाच्या आहे बघा, तेव्हा त्यांचे चेहरे सांगताय बघा किती गुणाचे.
ए बाई, स्थळ येतील लगेच एवढ्या गुणाच्या म्हटल्यावर. लगेच लोक विचारायला सुरुवात करतील लग्न करायचंय का?
आ- आरू म्हणे बस बरं का मावशी, आता मी तुम्हाला जास्त भांडे घासताना नाही बघू शकत, आल्या तशा भांडे घासताय म्हणून.
बाई, एवढा गुणांचा पसार नको करू, उद्याच लगेच लोक म्हणतील चला लग्न करता का द्या आम्हाला.
एवढ्या गुणाच्या पोरी लगेच स्थळं येतील का? नाही नाही, आमच्या पोरी खूप शिकणार आहे, पायावर उभ्या राहणार आहे ना. गुड.
पायावरच उभे आम्ही.
हा, पायावर हळू हळू हळू, जास्तच पायावर नका उभ्या राहू.
पायावर भांडे पाडा. पाय उभं राहायचं वगैरे राहू द्या.
नाही पण सुषमा, ही रियालिटी माहिती आहे का? म्हणजे आपल्या पोरी जेवढं लहानपणी कामं करताना खूप ठिकाणी पोरींना खूप असं याच्यात वाढवलं जातं.
लाडात, अति लाडात.
हां, पण आ- माझे हेच विचार आहे की मुलींना सगळे कामं आले पाहिजे. उद्या ती कलेक्टरही झाली, कामवाली नाही बाई आली तर आपल्याला करावंच लागतं.
She have to cook and eat.
Yes, that's why. Very good, well done girl, proud of you.
Thank you.
Bye bye. आणि ह्या ज्या मॅडम आहेत ना, ह्या माझी पनवेलची बहीण, मला थांबवून घेतलं, इथे थांब, आपण मस्त गप्पा मारू. हे बघा किती छान गप्पा मारते माझ्याशी. हे बघा, बिचारी आई आराम करते, बिचारी काही खाल्लं नाही, चतकोर पोळी खाल्ली आणि आता आराम करते. आणि आई पण झोपली आहे. तर इथे स्वरा ड्रॉइंग करते. स्वराचं ड्रॉइंग खूपच छान आहे. आणि इकडे अ, सीमा पण झोपली. मला दिवसा झोपणं तर द्या सोडून, मला लोळायलाही आवडत नाही. त्यांनी मला खूप आग्रह केला की अगं झोप नाही येणार पण थोडी लोळून घे, लोळून घे. मी म्हटलं नाही, मी नाही लोळू शकत, तुम्ही लोळा. मी व्हिडिओ एडिट करत बसली. आणि प्रशांतजींना आणि प्रतीकला मी पाठवून दिलं, म्हटलं की आम्ही संध्याकाळी येऊ, कारण माझी पनवेलची बहीण आणि तिचे मिस्टर ते मला आधी बोलले की आम्ही येतो रात्री तुमच्याकडे, तर म्हणून मी थांबून गेली होती. परंतु नंतर प्लान चेंज करण्यात आला, कारण की प्रशांतजी आणि प्रतीक ते मला खूप फोन करत होते की चल झालं आता गप्पा मारून झाले जेवणं, काय करणार आहे तू थांबून. खूप म्हणजे खूप त्यांनी मला इरिटेट केलं फोन करून. खूप कलर आहे त्यात, असं छान आहे, छान आहे म्हणजे, पण ज्याची त्याची चॉईस असते ना.
खूप कलर आहे म्हणजे काय, म्हणजे मल्टी कलर आहे, मल्टी कलर साड्यांवर ते.
हम्म. कुठून घेतलंय हे?
हे ना ग, राजराजेश्वरी मधून घेतले.
शॉप आहे का राजराजेश्वरी?
हो हो हो, क्लोथ क्लोथ्स क्लॉथ्स मीच गेली होती.
हम्म. कोण गेलं होतं घ्यायला, तूच का? केवढ्याचं आहे?
हे सेवन हंड्रेड.
हो का, छान आहे, छान आहे. मुलींनो स्वरा आपण जाऊ आपल्या आपल्या घरी. चल त्या आरूला बाय बाय कर. हम्म, ही बघा आई तिथं पडलेला होता ना, तुला लागतो ना मम्मा झेंडू बाम.
अगं आजी
मग तू कसं काय तुझा बाम विसरून चालली होती आई?
ही आजी तुला बा.
हे बघ तुझी नात किती काळजीने तुझा बाम देते बघ. माझे पोरण मिस्टर खूप फोर्स करताय मला, जाऊ का निघून?
जाते का मग?
नाही नको.
नाही थांबले थांबलेले असतील तर जाऊन घेत आहे.
ते बावीशी
नाही नको, जाऊ दे तिला असं.
हा तेच ना, ते थांबलेले असतील तर तू जा.
हा ते थांबलेले.
मग
अगं आई ते लोक नाही सोडत तिला.
त्यांचे किती फोन चालू आहे आई.
माझ्या मग कशाला त्यांच्यामध्ये डिस्टर्बन्स पाहिजे.
हम्म, ते तिला जास्त हे हे करू राहिले ना.
मग
पण मग का गं, त्यांचं एवढं काही नसतं ना, ते घरी जाऊन असं खिचडी वगैरे पण टाकून खाऊ शकतात.
जेवणाचा नाही विषय, माझे मिस्टर असेच मला त्रास देतात.
ते माहिती पहिल्यापासून बरोबर.
हा का?
हे बाई जायचं बरोबर.
आणि आता संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेले आहे. ॲक्च्युली माझ्या बहिणी मला खूप आग्रह करत होत्या की थांब थांब थांब. माझी पनवेलची बहीण, तिचं नाव आहे ना सुरेखा आहे, आम्ही तिला बिला पेटनेम आहे. आता ते होते, मग ती म्हणे रात्री जाऊ आपण तुझ्या घरी. बहिणीचा मुलगा आम्हाला सोडूनही देणार होता, पण प्रतीकने काय ऐकलं नाही, चल मम्मी चल मम्मी. तर आलो आम्ही घरी. सव्वा सहा वाजले आता. भांडे वगैरे बरेच घासलेले सकाळी लावायचे. जेवणाचं बघू आता काय, पहिले हातपाय धुवून देवांची संध्याकाळची पूजा, आर देवी आरती वगैरे करून घेते आणि बघेल आता जेवणाचं. ह्या लोकांनी नॉनव्हेज खाल्लं आहे, त्याच्यामुळे आता काहीतरी लाईट लाईट खिचडी वगैरे करेल.